छान छान फोटो घेतो, थांब. तसं फुरफुर करू नकोस. हे बघा मित्रांनो, धरण पूर्ण भरलेलं आहे.
आम्ही आज तिळाच्या आणि रव्याच्या अशा दोन प्रकारच्या करंज्या करतोय जिजींच्या मार्गदर्शनाखाली.
बब्बू, कुठं चाललो आपण? हे नाचा उभा राहून, चला लवकर, मग नाचून दाखवा चला.
देवबाप्पाला छान छान नमस्कार करून बॅग गाडीत ठेवल्या आणि देवबाप्पाला फुलं ठेवून
गणपती बाप्पा.
अशा घोषणा देत मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून आम्ही निघालो दक्षिण काशी म्हणजेच श्री क्षेत्र पैठण येथे. बराच वेळ मस्ती करून झाल्यावर खोडीची लेक अशी झोपी गेली. नंतर मस्त चहा पिऊन रात्रीच्या आठ वाजता आम्ही पोहोचलो पैठण येथे. तिथं खोडीच्या चिवताईने आजीला अशा चोची मारल्या आणि नंतर असं लिंबू पिळून आजीच्या हातची बाजरीची भाकरी आणि मस्त वांग्याचं कालवण खाल्लं.
शुभ सकाळ मित्रांनो. मित्रांनो सकाळचे सात साडेसात वाजलेले आहेत आणि मी आता इकडे व्यायाम करण्यासाठी आलेलो आहे शेतामध्ये. <laughs> चला तर हे बघा, हे बघा या म्हशी वगैरे बांधल्यात. तर इकडे मस्त शेतात व्यायाम करणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही धरणात जाणार आहे आंघोळ करायला. हा, तो करणार आहे का आंघोळ धरणामध्ये? <laughs> चला तर मित्रांनो, गावाकडे येऊन व्यायाम करायची मजाच वेगळी असते. सगळीकडे मस्त ऑक्सिजनच ऑक्सिजन, प्रदूषण कुठंच नाही दिसत इकडे. छान छान फोटो घेतो, थांब. तसं फुरफुर करू नकोस. चिंचा बघा मित्रांनो, अजून कच्च्या आहेत त्या, पिकलेल्या नाहीत. मित्रांनो, कडुलिंबाचं झाड आहे आणि त्याची काडी घेतलेली आहे आम्ही दात घासायला.
हे बघा मित्रांनो, इकडे पेरूची झाडं आहेत मस्त, पण त्याला अजून लहान लहानच पेरू दिसत आहेत.
हो वाटतंय.
हे बघा, कच्चे कच्चे आहेत, लहान आहेत अगदी.
हा बघा ना मोठा.
नको तोडू, कच्चा लागणार बाळा तो. सरडा सरडा सरडा,
पुढे.
तुझ्या हातापाशी आहे सरडा.
पप्पा खरं का?
नाही नाही मस्त.
<laughs> हे बघा मित्रांनो, पोपटाने खाल्लेला पेरू आहे हा इथे, तर तो गोडच असणार आहे. <laughs>
पप्पा बघा ना काढायला.
घे हळूच. हा हे बघा, पोपटाने कसा खाल्लाय,
उंदरावाडी.
काहीच नाही राहिलं त्याच्यामध्ये आता. <laughs>
पोपटाच्या नंतर मुंग्याने डाव मारला तिथं त्यांच्यावर.
आता पिल्लू खाईल तो. जायकवाडी धरणावर चाललेलो आहे मित्रांनो आता आम्ही आंघोळ करायला. चला तर. हा आज जरा जास्त आहे.
रात्री कमी होते दोन तीन.
हे बघा मित्रांनो, धरण पूर्ण भरलेलं आहे. आम्ही मागच्या वेळेस आलतो ना तेव्हा पाणी अजून खाली होतं तिकडे, आता बघा इकडे वर आलेलं आहे, त्यामुळेच धरणातून पाणी सोडलेलं आहे तिकडे. हे बघा,
याला टच होऊन देत नाही ते आवाजच्या बाहेर. टच व्हायच्या पहिले तिकडे खाली करतो.
चला मस्त आंघोळ करूया. लोक बघा मित्रांनो खायचं घेऊन येतात आणि इकडे असं टाकून देतात, लय विचित्र आहेत. तर मित्रांनो मस्तपैकी धरणामध्ये आता आम्ही आंघोळ वगैरे केलेली आहे, आता आम्ही घरी चाललेलो आहे. चला तर, भूक पण लागलेली आहे आम्हाला, आणि पिलूने काय आंघोळ केलेली नाही, तिची अजून आंघोळ बाकी आहे. हे पारुशे, <laughs> चला लवकर. काय करताय तुम्ही एवढं?
आम्ही आज तिळाच्या आणि रव्याच्या अशा दोन प्रकारच्या करंज्या करतोय जिजींच्या मार्गदर्शनाखाली.
हम्म, करा करा. तर इकडं आता चिवडा बनवायचं काम चालू आहे. तर मित्रांनो आम्ही आता मोठा देवीच्या दर्शनाला चाललेलो आहे आणि त्यानंतर आम्ही शिवांजलीच्या पणजीला भेटायला जाणार आहे. चला तर.
किती सुंदर मंदिर दिसतंय बघा मित्रांनो. हॅलो हॅलो चल, हॅलो हॅलो चल. चला आता आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही आजीला भेटायला चाललेलो आहे, म्हणजे शिवांजलीच्या पणजीला. चला तर रे. कसा रोड आहे पाहिलं का, झाडांच्या मधून एकदम.
इकडे घे, इकडे घे.
इकडे तिकडेच घ्यायला लावतो.
हा, तिकडे खड्डा आहे, इकडे घे, इकडे घे.
पुढं
येऊन दे, येऊन दे, सरळ सरळ.
चल विठ्ठल, चला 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 विठ्ठल, चल चल विठ्ठल, चल विठ्ठल, चल विठ्ठल, चल चल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, चल विठ्ठल विठ्ठल, चल विठ्ठल विठ्ठल. वाटलं का?
वय किती आहे नाना तुमचं? वय किती आहे?
वाटलं का?
आला आला. वय किती आहे वय?
तेवढीच तुम्हाला मी गेलो मी गेलो तेवढीच तुम्हाला नाही.
<laughs> वय किती आहे म्हणलं वय?
वय वय का नाही, शंभर वर्ष होऊन गेले बरं का.
अयो.
शंभर वर्ष झाले, पण शंभर वर्ष.
मित्रांनो हा बोकड आहे बरं का, किती क्यूट दिसतोय बघा. पण मोठा झाला ना याला लोक कापून खाणार. कसं वाटतं ना? मी तरी नाही खाणार बाबा तुला. <laughs>
एवढं गोंडस दिसणाऱ्या शेळीच्या करडूचा जगण्याचा अधिकार काही वर्षांनी फक्त चवीसाठी माणूस हिरावून घेणार. याला म्हणलं पुढच्या जन्मी माणूस होऊ नको रे बाबा, हा असाच निरपराध राहा. लेकीचा मूड फ्रेश झाल्यानंतर संध्याकाळी आम्ही वहिनींच्या माहेरी जाऊन असं जेवण केलं. गावाकडच्या रम्य सकाळी उठून पैठणला आल्यानंतर ह्या आजी नातींनी असं पुरण बारीक करून घेतलं. इकडं पापड वगैरे तळून झाल्यानंतर आजीच्या मार्गदर्शनाखाली बायकोने आमटी कशी बनवली माहिती आहे का? झणझणीत. दादाला हार बनवण्यासाठी या चिमण्या अशी मदत करत होत्या. घराला हार वगैरे घालून झाल्यानंतर संध्याकाळी यांनी सालाबादप्रमाणे दिव्याजवळ असे फोटो काढले आणि अशा प्रकारे आम्ही दिवाळी सण साजरा केला.